उद्या दिनांक बारा तारखेला भारतीय जनता पार्टी pune शहराच्या पुढाकारातून आपल्या केंद्राचे मंत्री, पुण्याचे लोकप्रिय खासदार माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे नेते मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. त्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आपल्या राज्याचे नेते मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, माननीय माधुरीताई मिसाळ, खासदार मेधाताई कुलकर्णी, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि समाजातले वेगवेगळ्या क्षेत्रातले अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने त्यांचं एक वर्षाचा जो कार्यकाळ झालेला आहे मंत्री म्हणून, खासदार म्हणून, त्याचा एक कार्य अहवाल, एका अर्थाने त्याचं प्रकाशन उद्या दुपारी माननीय देवेंद्रजींच्या हस्ते होणार आहे. सोबत मुरलीधर मोहोळ जेव्हा महापौर होते आणि त्यानंतर जो कोविडचा काळ आला, त्या काळात जे काम pune म्हणून झालेलं आहे त्याचाही एक वृत्तांत असणारा अहवाल उद्या या ठिकाणी प्रकाशित होणार आहे. पुणेकरांसाठी दोन सुसज्ज अशा रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा सुद्धा उद्या या ठिकाणी होणार आहे. आणि स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष पुण्यात पहिल्यांदा येत आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांचा एक विशेष सन्मान उद्या होणार आहे. दुपारी बालगंधर्वला बरोबर साडेतीन वाजता हा कार्यक्रम होणार आहे. आम्ही पुण्यातल्या समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना या कार्यक्रमाला उप निमंत्रित केलं आहे. मी आपल्या माध्यमातून पुणेकरांना आवाहन करतो की आपण उद्या होणाऱ्या या कार्य अहवाल प्रकाशन आणि लोकार्पण सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. हे जे माननीय मुरलीधर मोहोळ यांचं कार्यालय बनतंय, हे कार्यालय सर्व सोयींनी सुसज्ज असं आणि सामान्य माणसाला सहायता होईल, मार्गदर्शन मिळेल, मदत मिळेल असे सगळे विषय या कार्यालयात असणार आहे. जवळजवळ सात आठ वेगवेगळ्या प्रकारचे कक्ष या कार्यालयात असणार आहेत. वैद्यकीय मदतीसाठी, रेल्वेच्या मदतीसाठी, राज्य शासन केंद्र शासनाच्या अडचणींसाठी, मोफत कायदा सल्ला, शैक्षणिक सुविधांसाठी असे अनेक उपक्रम, अनेक ऍक्टिव्हिटी एकाच वेळेस या कार्यालयात चालणार आहे. असं एक सुसज्ज कार्यालय पुणेकरांच्या सोयीसाठी मध्यवर्ती भागात छत्रपती संभाजी उद्यानाच्या समोर हे कार्यालय सुरू होत आहे. पुणेकरांनी या कार्यालयात येऊन लाभ घ्यावा असंही आवाहन या निमित्ताने करतो.